नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता मोठी बातमी पेन्शनमध्ये पंचवीस टक्केपर्यंत वाढ मोफत मिळणार हा खास काय आहे पो आपण सविस्तर कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त वेतनधारकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस आनंदाची बातमी घेऊन येत आहे नवीन वेतनमानानुसार निवृत्ती वेतनात तब्बल पंचवीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे यामुळे लाखो पेन्शनधारकांचे मासिक उत्पन्न वाढेल आणि त्यांना आर्थिक सुरक्षा मिळेल वाढलेल्या वेतनाबरोबरच आता निवृत्ती वेतनधारकांना वैद्यकीय सुविधा प्रवास भत्ता आणि गृह भत्ता यासारख्या लाभांचा लाभ मोफत मिळणार आहे महागाईच्या वाढत्या प्रभावाला लक्षात घेऊन सरकारने हा निर्णय घेतला आहे हा नवीन बदल एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू रचनेतही समाविष्ट केली जाईल सरकारने ही सुधारणा स्वयंचलित पुनरावृत्ती प्रणालीशी जोडण्याची योजना आखली आहे ज्यामुळे प्रत्येक वर्षी महागाईनुसार पेन्शन आपोआप वाढेल यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळेल निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोफत सुविधा केंद्र सरकारने निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अनेक लाभदायक सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे या अंतर्गत सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना विनामूल्य आरोग्य तपासणीची सोय उपलब्ध होईल सरकारी रुग्णालयांमध्ये त्यांना मोफत उपचारही मिळणार आहे तसेच रेल्वे आणि विमान प्रवासात विशेष सवलती दिल्या जातील निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या सुविधा अधिक सुलभ करण्यासाठी डिजिटल आय डी कार्डची सुविधा देखील दिली जाणार आहे या डिजिटल कार्डद्वारे ते सर्व लाभ ऑनलाईनच सहज घेऊ शकतील या नव्या योजना निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात सुधारणा आणि सुरक्षिततेची खात्री देतील वेतन संरचनेत सुधारणा नवीन वेतन श्रेणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे यामुळे केंद्र आणि राज्य शासनातील सर्व कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेत मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल या सुधारणा फक्त सध्याच्या कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर पेन्शनधारकांनाही फायदा करतील वित्त मंत्रालयाने या बदलासाठी मसुदा तयार केला आहे आणि त्यांना लवकरच अंतिम मंजुरी मिळण्याची अपेक्षा आहे तज्ञांचे मत आहे की या सुधारणांमुळे देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त पेन्शनधारकांना थेट लाभ मिळणार आहे वेतनात सुधारणा केल्याने कर्मचारी वर्गाची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल ज्येष्ठ नागरिकांसाठी कल्याणकारी योजना सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपयुक्त योजना सुरू केल्या आहेत ज्यामध्ये आरोग्य विमा गृहसेवक सहाय्यता आणि पेन्शनधारक कल्याण कार्ड यांचा समावेश आहे या योजनांचा उद्देश वृद्धांना सुरक्षित आणि आरामदायक जीवन प्रदान करणे आहे पेन्शनमध्ये वाढ झाल्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल आणि त्यांना अधिक चांगले जीवनमान जगता येईल घरगुती सहाय्य सेवा आणि हेल्थ इन्शुरन्स सारख्या सुविधांमुळे त्यांना अधिक आत्मनिर्भर आणि सुरक्षित अनुभव मिळेल सरकारने हे पाऊल वृद्धांसाठी सन्मानजनक आणि सुरक्षित जीवनमानाची दिशा दाखवते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओ धन्यवाद